करांच्या मैदानातील सेमी फायनल सात सुटला आणि सात मध्ये काटा किर्रसी लढत चालवली. जिगरबाज बैलाने त्यावरती बसणारा मर्दाने जॉकीचा खेळ पाहायला मिळतो. हरियाल सुंदर पडतोय पड्याल बक्या डॉनचा निर्वाद सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न उपसरपंच नितीन अप्पा बेर्डे घोटावडे, अजय अप्पा कंदारे या गाडीचा एक नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाच्या त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. डावीला पाला समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मुळशी, घोटावडे मुळशीकरांची आन बान शान. लक्षा पाला आणि तुला नाचा प्रसन्न मोहल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरत कडाव यांचा या ठिकाणी दशमिंद केसरी बकासुर पाला.